हाय नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creationमध्ये आपला स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आता सकाळचे वगैरे सर्व काही काम झालेलं आहे, पूजा आणि सकाळचा नाश्ता पण झालेला आहे सगळ्यांचा. आज नाश्त्यात मी दोशी केलेला आहे, ते काही व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेलं नाही आहे, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोशी आणि इडलीची दोन्हीही मी शेअर केलेलं आहे. आणि पूर्णपणे इथं माझं काम पण झालेलं, कारण की आज यांच्या पप्पांना सुट्टी आहे, त्यांनी गेलेलं आहेत नळदुर्गाला, त्यांच्या मित्रांसोबत थोडंसं वेळ घालण्याचे फिरायला गेलेलं आहेत. कारण की रोजची रुटीनमध्ये थोडंसं बदल झालं की बरं वाटतंय, त्यांनाही रिलॅक्स वाटतं. त्यासाठी मुलांनाही पण इथं करमत नव्हतं की बाहेर पाठवायचं म्हणलं की ऊन भरपूर आहे, त्यासाठी मी मुलांना म्हणलं की घरातही खेळत बसा.
हे बघा फुलके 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 पोळे पोळे पोळे
काय भरलेलं आहे?
पोळे पोळे पोळे.
बोला की कशी आहे भाजी?
इथं मुलांची इतका धिंगामस्ती चालू होतं. घरात खेळायचं म्हणलं की एवढं सगळं पसारा पसारा करून ठेवतं. ठीक आहे, काही हरकत नाही आहे, मला काढायला काही हरकत नाही आहे, कारण की बाहेर उन्हात खेळण्यापेक्षा की घरात खेळलेलं बरं, की काढायला जास्त वेळ लागत नाही आहे. दोन तीन मिनटात पटपट आवरून झालेच की झालं. तेही मदत करू लागतात मला जसं, आणि मीही त्यांच्यासोबत तितकंच खेळत होते की आम्ही थोडंसं भांडेकुंडे खेळत होते. मी आम्ही सगळे तिघंजण थोडंसं खेळून वगैरे झालेलं आहे. आता म्हणजे माझी पूजेची वेळ पण झालेली आहे, कारण संध्याकाळची पाच वाजले. आता पाच वाजताची चालू करणार आहे की बाहेरची सडा रांगोळी पण करायची आहे, घरातलंही सर्व स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि इथं श्रुतिका आणि श्रेयसची तर इतकं उन्हाळ्याच्या सुट्टीत इतकं मस्ती गोंधळ करत होते. आता त्यांना म्हणलं, त्यांना रागवत होते की पटदिशी ते राडा उचलायचा नाही तर मी आता फटके खाणार आहे. आणि मुलांना तुम्ही पण मुलांसोबत थोडंसं वेळ घालत जावा की आपलं बरंच ताईजण काय करतात की पटपट कामं कधी करायचं आणि कधी मुलांना जवळ घेऊन झोपायचं, की मुलांनाही पण खेळावं असं वाटतं की थोडंसं तुम्हीही त्यांच्यासोबत सामील होत जावा, की थोडंसं त्यांच्यासोबत खेळत जावा की त्यांनाही छान वाटते. आता त्यांनी सगळेजण वर गेलेलं आहे ते वरच्या गॅलरीमध्ये. मी इथं खाली रागवल्यामुळं श्रुतिका आणि श्रेयस त्यांच्या मैत्रिणीसोबत त्यांना बोलून आणलेलं आहे. आणि इथं भांडे कुंडे सगळे खेळत होते, कोणी इडली करतात, कोणी अंड्याची भाजी करतात, बरंच काय काय मुलं मुलांचं खेळ इतकं छान वाटतंय ना, त्यांनी खेळताना असं वाटतंय की आपण पण हे जाऊन खेळायचं. हे पण त्यांनी त्यावेळेस आपल्याला किती स्वयंपाक असं काय काय करावं वाटत होतं, पण आता करायचं वेळ आला की नको असं वाटतंय, कधी कधी कंटाळा येत असते. पण मुलांचा खेळ हा सगळं ते आपण त्यांच्यासोबतची वेळ घालतो, हा जग आपल्यासाठी खूप सुंदर आहे की आपण त्यांच्यासोबत इतका धिंगामस्ती घालण्याची वेळ आहे की हा जग माझ्यासाठी तर इतका सुंदर आहे की जेव्हा मुलं मोठे होतात आपण त्यांच्यासोबत तितका चेष्टा मस्करी करत नाही आहे, लांबूनच थोडंसं दोन शब्द बोलतो की असं नाही आहे असं, की आताच्या वेळ आहे ते तुम्ही ही करून घ्या की तुम्ही सहभागी होत जावा तुमच्या मुलांसोबत, तर तुम्हीही तितकं चेष्टा मस्करी करा की एका मैत्रिणीसारखं त्यांच्यासोबत वागा. तुम्ही जास्त म्हणजे टॉर्चर करू नका, तू इथंच जाऊ नको, तिथं खेळू नको, इथं खेळू नको, सतत अभ्यास अभ्यास. बरंच ताई ज्यांच्या सुट्टीतसुद्धा पुढच्या वर्षीच्या म्हणजे पाचवीचे तर असलं तरी सहावीचे तू पुस्तक वाचत जा, वह्या लिहित जावा, करत जा. ही म्हणजे रोजचं ते रुटीन चालूच असते, पण सुट्ट्यांमध्ये मुलांना थोडासा वेळ देत जावा ना, थोडंसं त्यांनाही खेळावं असं वाटतंय बरंच. आता म्हणजे आम्ही काय उन्हाळा सुट्टीत कुठं जात नाही आहे, कारण की मुलांना ना आमच्या इकडं आवडत नाही आहे हैदराबादमध्ये, कारण की त्यांनी सगळं शेजारचे आमचे सगळे तेलुगू ते बोलतात आणि ही मुलांना तेलुगू येत नाही आहे, मराठीच येते. मग त्यांनी काही बोललं ह्यांना कळत नाही आहे, ह्यांनी काही बोललं त्यांना कळत नाही. त्यासाठी मम्मी नकोच म्हणत होते हैदराबादला जायला. आणि माझे मामा माजी आणि मावशी पण फोन करत होते की यायचं की या लवकर, सुट्ट्या लागल्या की, पण सुट्ट्या लागून झाल्या की ठीक आहे, मुलं पण नको म्हणत होते. मग त्यांनाच कोर्स लावल्यामुळे माझं पण लवकर लवकर इतकं काम होतं की जेव्हा त्यांना सुट शाळा आहे त्यावेळेस ना माझं काम लवकर होत नव्हतं. की इथं उलटं झालं की उन्हाळ्याच्या त्यांच्या मुलांना सुट्टीच्या वेळेस माझे कामं पटपट होतं की सकाळचे दहा वाजेस तर पूर्णपणे काम होतात आणि संध्याकाळचं पण स्वयंपाक वगैरे बरंच सात आठ वाजेस तर पूर्ण होतं. आता माझं संध्याकाळचं घरातलं सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि इथं बाहेरचंही वट्टा वगैरे सगळं स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे, कारण की आता प्रदोषच्या वेळेस ना संध्याकाळचं जसं आपण सकाळचं रुटीन करतो तसं संध्याकाळचं पण आपण बाहेरचंही अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि रांगोळी वगैरे करून आता सर्वात आधी पहिलं फ्रेश होते, इतकं म्हणजे चिडचिड होत होती, ऊन पण भरपूर आहे आज. तर पहिला पटदिशी आणि मी आंघोळ वगैरे करून घेते की ते ताई आलेले आहेत की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होते की ते डायरीवाले ताई जर महिन्यात येतात की वीस पंचवीसचं तारीखला येतात, पण यावेळेस लवकर आलेलं आहे त्यांनी. आता त्यांच्यासोबतही मी त्यांना डायरी वगैरे दिलेलं आहे, त्यांनी थोडंसं माहिती विचारले, तेही त्यांच्यासोबत मी सांगून मोकळं झाले, कारण की खूप उशीर होतात की त्यांना टायमिंग असते की एक वीस मिनटाची एक तीस मिनटाची, असं त्यांनी टायमिंग झाल्याशिवाय त्यांनी जातच नाही आहे. मग मी त्यांच्यासोबत थोडंसं बस निवांत थोडा वेळ बसले होते, विश्रांती घेतले, मग त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारून झालं की माझं चालू केलेलं आहे कामं. आता पटदिशी मी आंघोळ करणार. आणि प्रदोष व्रतसाठी ना मला पांढरी साडी पाहिजे होती. बरंच माझे शेजारचे ताई सांगत होते की प्रदोषची पूजा करायच्या वेळेस ना पांढरी साडी पांढरं वस्त्र घालून पूजा करावं लागतं की महादेवाला हा पांढरं वस्त्र आवडतं, पण माझ्याकडे पांढरी साडी नव्हती. की आता आम्ही दोन तीन दिवसात की बुधवारच्या दिवशी आम्ही जाणार आहे बाहेर, की गावात जाणार आहे की नवी पेठला, त्यावेळेस तिथं असलं तरी मी घेणार आहे नक्की. जास्त हेवी नाही आहे, साधी साडी आणि मला रोजचे पण घालण्यासाठी ना साधी सिंपल असं हलकी साडी आवडते, जास्त हेवी साडी नाही आवडत. आणि कॉटनचे किंवा आवडीची साडी आहे की काटापदराचे तर बिलकुल आवडत नाही आहे. आता उन्हाळ्यात तर ना साधे आपलं साडीला छोटीशी लेस असलं तरीही सुद्धा नको असं वाटते, कारण की इतकी आणि मला तर उष्णता भरपूर आहे. त्यासाठी मी दोन तीन दिवसाला पायाला थोडंसं रात्रीच्या वेळेस फ्रीजमध्ये ठेवून घेते. आधी गणपतीच्या मेहंदी आणि मिक्स थोडंसं पाणी टाकून कालून मग फ्रीजमध्ये ठेवते. जेव्हा ते थंड झालं संध्याकाळच्या वेळेस मी झोपताना पायाला वगैरे लेप लावून झोपते की गार बरं वाटते. उष्णता भरपूर असल्यामुळं असं म्हणजे चिडचिड चिडचिड होत असे. आता मी प्रदोष व्रतची पूजासाठी आता पूर्णपणे आंघोळ वगैरे झालेलं आहे. संध्याकाळचे सहा वाजता की प्रदोष व्रतची टायमिंग आहे की संध्याकाळचे पाच ते आठच्या या मुहूर्तात आपण म्हणजे तुम्हाला सहाला जमल तर सहाला, सातला जमल तर सातला, हा तीन तासाच्या आत आपण पूजा उरकून झाला पाहिजे. इथं मी पटपट पूजा करून घेतलेला आहे, कारण की आज उपवास आहे. मी सकाळपासून काही खात नाही आहे, शाबू भगर काहीच, कारण की मला आवडतही नाही आहे, मी खाल्लेलं नाही आहे. आणि यांचे पप्पाही बाहेर गेलेला आहे नळदुर्गाला. त्यांनी म्हणत होते की आज बाहेर मिरवणूक भरपूर आहे, त्यासाठी त्यांना यायला वेळ लागल की आठ तरी वाजल. मग त्यांनी म्हणत येता येता त्यांनी पनीरची भाजी पार्सल घेऊन येणार आहेत की तर मी स्वयंपाकात करणार फक्त मी साधं आपलं भात आणि पोळी करणार आहे. आणि त्यांनी येताना भाजी आणणार असल्यामुळं मी काही भाजी वगैरे काही केलेलं नाही आहे. आता आठ तर वाजतील, त्यांनी म्हणलं तरी टायमिंग सात म्हणून, पण त्यांनी घरी येस तर आठ तरी वाजल त्यांना. मग त्यांनी आले, आम्ही सगळं जेवण वगैरे करून घेतो. तर पूजा वगैरे झालेलं आहे शांतपणे.
ये इकडं.
आणि मला ना शिवलीलामृतची पुस्तक वाचायचं होतं, पण तीही वाचून झालेलं आहे.
माझी प्रदोषची पूजा वगैरे झालेला आहे. आणि आता स्वयंपाकात काय बनवायचं काय नाही, म्हणजे मी आता पनीरची भाजी करणार होते. आणि की श्रेयश म्हणत होता नको घरात पनीरची भाजी बनवू नको, की यांच्या पप्पांना म्हणत होते, कारण की आज यांच्या पप्पांना सुट्टी आहे, ड्राय डे असल्यामुळे यांच्या पप्पांना सुट्टी आहे आज. मग बाहेरच जायचं होतं जेवायला, कारण की मिरवणूक भरपूर आहे ते की जायला रस्ता पण नाही आहे, की गर्दी भरपूर असल्यामुळं आम्ही बाहेरूनच आता ऑर्डर करणार आहे. फक्त पनीरची भाजी मागवणार आहे आणि घरातही मी राईस आणि चपाती करणार आहे.
असं काय लाटली का तुटले तुटले?
अगं ते मध्ये मध्ये नाही, मला लाट द्या चपाती, मला लाट द्या चपाती.
मेरी माँ काली माँ, मम्मा मेरे माँ काली माँ अत कर पाएगी तेरे होते किसका डर, तू दुआ
अरे काय माझ्या
किसका डर, तू दुबाऊ काय ग मेरी माँ काळी माँ.
आता सर्वांचं आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. यांचे पप्पा पण आलेले आहेत. माझे पूजा झालं लगेच आठ वाजता यांचे पप्पा आलेले आहेत. आम्ही सगळे जेवण वगैरे करून घेतलं. पनीरची भाजी आणलेलं आहे. इथंच मी माझे व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. सर्वांना शुभरात्री, बाय.